श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, या चॅनलवर मी आपल्याला आता श्रीकांत सिनकर यांच्या गुप्त पोलीस कथा या कथासंग्रहातील कथा एका बहुरूपीची ही कथा सादर करत आहे. या कथेचा भाग दुसरा. दुसऱ्या दिवशी सकाळी सुरेंद्र सिंग, गणपत आणि सुरेंद्र सिंगच्या दुकानातील इतर काही मंडळी CID ऑफिसात आली आणि त्यांनी general branch inspector Shri KB Balsara यांची भेट घेऊन त्यांना ही सारी हकीकत सांगितली. सुरेंद्र सिंग जेव्हा हे अद्भुत कथानक बलसाराजवळ सांगत होते, त्यावेळी श्री बलसारा यांचे सहाय्यक सब इन्स्पेक्टर श्री विचारे तिथे हजर होते आणि तेही सुरेंद्र सिंगांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत होते. सुरेंद्र सिंगांचे बोलणे ऐकताच त्यांना कोणीतरी अगदी पद्धतशीरपणे फसवलंय ही गोष्ट बलसारा आणि विचारे यांच्या लक्षात आली. परंतु या दोन्ही अधिकाऱ्यांना एकाच गोष्टीचं नवल वाटत होतं की या बोगस इन्स्पेक्टर सेठीबरोबर पोलीस ड्रायव्हर आणि पोलिसांची गाडी कशी? सहज विचाऱ्यांच्या मनात असा प्रश्न आला की या भानगडीत कोणी पोलीस खात्यातलाच इसम नसेल ना? ते काय असेल ते असो. विचारेंनी सुरेंद्र सिंग यांची आवश्यक ती तक्रार नोंदवून घेतली आणि त्यांनी पुढील पाऊल उचलले. हे पाऊल म्हणजे MOB, modus operandi ब्युरोचं ऑफिस गाठणं आणि अशा प्रकारचे गुन्हे करणारा पोलीस रेकॉर्डवर सापडतो का हे विचारांना पाहायचे होते. म्हणून ते सुरेंद्र सिंगना बरोबर घेऊन MOB मध्ये आले. इथे त्यांना अशा प्रकारच्या गुन्हेगारांचे फोटो दाखवण्यात आले, परंतु सुरेंद्र सिंग आणि त्यांच्याबरोबर असलेली मंडळी या बोगस इन्स्पेक्टर सेठीचा फोटो ओळखू शकली नाही. सुरेंद्र सिंगच्या बाबतीत नेमकं काय घडलंय हे MOBच्या अधिकाऱ्यांनी नीटपणे लक्षात ठेवलं आणि ते या गुन्ह्याबरोबर अशा प्रकारच्या जुन्या गुन्ह्यांची छाननी करू लागले. सुरेंद्र सिंग यांची तक्रार विचारेंनी लिहून घेतली होतीच. त्यांनी त्यांना तिथून घरी पाठवून दिलं आणि बलसारांसह बॉम्बे सेंट्रल रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये येऊन धडकले. आपली इथली चौकशी निरर्थक आहे याची जाणीव दोन्ही अधिकाऱ्यांना होती, तरी त्यांनी इथल्या पोलिसांकडे सेठीची चौकशी केली, परंतु या चौकशीचा फारसा काही फायदा झाला नाही. तरी विचारेंनी बॉम्बे सेंट्रल रेल्वे पोलिसांना ML सेठीबद्दल आवश्यक त्या लेखी सूचना देऊन ठेवल्या आणि ते तेथून बाहेर पडले. रेल्वे पोलीस स्टेशन सोडल्यावर बलसारा विचारेंनी बॉम्बे सेंट्रलच्या first and second class waiting room तपासून बघितल्या आणि तिथल्या रजिस्टरवरची नावे तपासून बघितली. इतकंच नव्हे तर बॉम्बे सेंट्रल परिसरातील अनेक हॉटेल्स तपासून त्यांनी इथे सेठीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना फारसं यश आलं नाही. तसे ते 3च्या सुमारास पुन्हा आपल्या ऑफिसमध्ये परतले. बलसारा आणि विचारे जेव्हा आपल्या ऑफिसात आले तेव्हा तिथे केशव, सीताराम आणि यशवंत ड्रायव्हर त्यांची वाट बघत बसले होते. बॉम्बे सेंट्रलला जाण्यापूर्वी या तिघांना आपल्या ऑफिसात बोलवण्याची त्यांनी व्यवस्था केली होती. विचारे ऑफिसात येण्यापूर्वी ते तिघेही MOBत जाऊन फोटो बघून आले होते, परंतु त्यांनी सेठीचा फोटो ओळखला नव्हता.
बोगस इन्स्पेक्टर सेठीला ज्याने आपल्या गाडीतून फिरवले होते तो यशवंत ड्रायव्हर CID ऑफिसात हजर होता. या प्रकरणावर अधिक प्रकाश झोत पडला आणि सेठी हा भलताच धूर्त आणि चाणाक्ष असल्याची खात्री बलसारा विचारेंना तर झालीच, शिवाय याच सेठीची आणखी एक नवीन भानगड आपोआप उजेडात आली. दिनांक 3 रोजी सकाळी कामत रायटरच्या सांगण्यावरून यशवंत ड्रायव्हर स्टेशन वॅगन घेऊन बॉम्बे सेंट्रल रेल्वे स्टेशनवर बरोबर 9 वाजता आला. त्याने आपली गाडी स्टेशनमधील पोर्च खाली उभी केली आणि तो खाली उतरला. परंतु त्याच्या अंगातील गणवेश पाहून एक व्यक्ती वेगानं त्याच्याजवळ आली आणि थोड्या रागानं त्यांनाही विचारलं, तुझं नाव यशवंत? होय साहेब, मी यशवंत. यशवंत चाचरत म्हणाला, मी इन्स्पेक्टर सेठी. किती वेळ आला तू? तू काय झोपा काढत होता की काय? काय हजामती करता की काय? काय गाड्या चालवता? चल गाडी हेड ऑफिसला घे. बोलता बोलता इन्स्पेक्टर सेठी रागाने गाडीत बसले आणि रागानं त्यांनी दरवाजा खाडकन लावून घेतला. या प्रकारानं घाबरलेला यशवंत मुकाट्यानं आपल्या गाडी जागेवर बसला आणि गाडी सुरू केली. यशवंत 9:15च्या सुमारास सेठीला घेऊन CID ऑफिसात आला. तिथे त्याने तिथल्या पटांगणात गाडी उभी केली. त्याबरोबर सेठी खाली उतरला. तू इथेच थांब, मी CP साहेबांना भेटून येतो असं सांगून कमिशनरच्या ऑफिसच्या बिल्डिंगमध्ये शिरला. यशवंत मात्र गाडीपाशी उभा होता. सुमारे 15 मिनिटांनी सेठी पुन्हा गाडीपाशी आला. त्याने यशवंतला गाडी सचिवालयाकडे नेण्यास सांगितली. तसा यशवंत सेठीला बरोबर घेऊन सचिवालयात आला आणि इथल्या पोर्चमध्ये त्यानं गाडी उभी केली. सेठी गाडीतून खाली उतरला आणि सचिवालयात शिरला. सचिवालयातलं आपलं काम आटपून सेठी पुन्हा गाडीत बसला आणि त्यानं यशवंतला गाडी फॉकलंड रोड पोलीस चौकीकडे नेण्यास सांगितली आणि तो 10:30च्या सुमारास या चौकीपाशी आला. याच चौकीतून सेठीनं बरेच फोन्स केले आणि दिल्ली टायर कंपनीकडून येणारे माझे कागद घेऊन ठेव असं केशवला सांगून तो पुन्हा गाडीत येऊन बसला आणि त्यानं यशवंतला गाडी दादरला घेण्यास सांगितली. दादरला सेठी 11:30च्या सुमारास आला आणि तिथल्या ओरिएंट वॉच अँड ग्रामोफोन कंपनीसमोर आल्यावर त्यानं गाडी उभी केली. तो या दुकानात शिरला. यशवंत अर्थातच गाडीपाशी उभा होता. इथून सेठीनं एक सुंदरसा ट्रान्झिस्टर विकत घेतला आणि तो गाडीत येऊन बसला. यानंतर सेठीनं ही पोलीस गाडी बरेच ठिकाणी फिरवली आणि दुपारी 2:30च्या सुमारास तो पुन्हा फॉकलंड रोड पोलीस चौकीत आला. इथे केशव बसलाच होता. सेठीनं त्याच्याजवळ दिल्ली टायर्स कंपनीच्या कागदाची चौकशी करताच गणपतनं दुपारी 12 वाजता आणून दिलेले पाकिट केशवनं मोठ्या अदबीनं सेठीला दिले. हे पाकिट ताब्यात घेऊन सेठी तिथून निघाला. तो थेट चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट कोर्टात आला आणि इथले आपले काम आटपून तो बरोबर 4च्या सुमारास दिल्ली टायर कंपनीत आला होता. तो सबंध दिवस यशवंत जरी सेठीला आपल्या गाडीतून फिरवत होता तरी पोलीस कमिशनर ऑफिसात, सचिवालयात, चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट कोर्टात सेठी कोणाला भेटला हे यशवंतला समजणं शक्य नव्हतं. तो प्रत्येक वेळी आपल्या गाडीपाशीच उभा होता.
दिल्ली टायर्स कंपनीतून टायर घेऊन आणि टायर्स फॉकलंड रोड पोलीस चौकीत आणेपर्यंत यशवंत सेठी बरोबर होता. त्यानंतर मात्र सेठीनं यशवंतला सोडलं होतं. फॉकलंड रोड पोलीस चौकीत टायर्स ठेवल्यानंतर सेठी लॅमिंग्टन रोड पोलीस स्टेशनपाशी आला आणि पोलीस स्टेशन समोरच गाडी उभी करून तो खाली उतरला. आता तुझा माझं काम झालंय, मी आता उद्या पुन्हा सकाळी MTला फोन करीन, असं सांगून त्यांनी यशवंतला सोडलं होतं. संध्याकाळी 6 वाजता सेठी जेव्हा घोडागाडी बरोबर घेऊन फॉकलंड रोड चौकीत गेला तेव्हा आपली गाडी वाटेत बंद पडल्याची थाप त्यानं केशवला मारली होती. ही गोष्ट आपोआपच सिद्ध झाली होती. आता या सेठीला शोधायचं कुठं एवढा प्रश्न बलसारा विचारांपुढे होता. या सेठीच्या एक एक लीला CIDंना समजल्या होत्या, परंतु या सेठीवर नेमकी झडप कशी घालता येईल याचा कोणताच आशेचा किरण बलसारा आणि विचारेंना दिसत नव्हता. बुडत्याला जसा काडीचा आधार वाटतो तसा थोडाफार आधार केशव आणि विचारेंना वाटू लागला. सेठी ज्या घोडागाडीतून टायर्स घेऊन गेला तो घोडागाडीवाला पण शोधून काढावा या विचारानं विचारेंनी केशव आणि सीताराम यांना PLCL गाडी खातं इथे पाठवलं. इथे मुंबईतल्या सगळ्या व्हिक्टोरियावाल्यांचे फोटो पोलीस रेकॉर्डवर होते, परंतु पोलिसांच्या दुर्दैवानं सीताराम किंवा केशव ज्या घोडागाडीतून सेठीनं टायर्स नेले त्या घोडागाडीवाल्याचा फोटो ओळखू शकले नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी विचारेंनी प्रथम बँक ऑफ इंडिया गाठली. या बँकेत सुरेंद्र सिंगचं खातं होतं. विचारांनी या बँकेतून सेठीने सुरेंद्र सिंगना दिलेला खोटा चेक ताब्यात घेतला आणि ते बँक ऑफ बडोदा विटी शाखेत येऊन धडकले. हा जर चेक चोरीचा असेल तर तो सेठीकडे कसा आला आणि कुठून आला हे विचारांना जाणून घ्यायचं होतं. ते जेव्हा बँक ऑफ बडोदात पोचले तेव्हा तिथं एक नवीनच प्रकार उघडकीस आला आणि विचारांना तपासकामाची अंधुकशी दिशा दिसू लागली. श्री नारायण चतुर्मल छबारिया या नावाच्या एका गृहस्थाचं खातं या बँक ऑफ बडोदामध्ये होतं. श्री छबारिया सेंट्रल रेल्वेत नोकरी करत होते. 1963च्या ऑगस्ट महिन्यात छबारिया आपल्या काही कामासाठी दिल्लीला गेले असताना ते फर्स्ट क्लास वेटिंग रूममध्ये थांबले होते. याच वेटिंग रूममधून त्यांची सुटकेस नाहीशी झाली होती. या सुटकेसमध्ये त्यांचे चेकबुक होते. आपल्या सुटकेसची चोरी होताच छबारियांनी दिल्ली पोलिसांकडे तक्रार नोंदवली होती. शिवाय मुंबईला परतल्यावर त्यांनी आपले चेकबुक चोरीला गेल्याचे बँकेलाही कळवले होते. ऑगस्ट 1963मध्ये छबारियांचे जे चेकबुक चोरीस गेले होते त्या चेकबुकातील एक चेक पुढे 6 महिन्यांनी बँक ऑफ बडोदामध्ये आला होता. केवळ हा एकच चेक नव्हे तर या चेक पाठोपाठ 270 रुपयाचा आणखी एक चेक बँक ऑफ बडोदामध्ये येऊन धडकला होता आणि या चेक खाली सही होती ML Sethi. हा cheque Orient Watch and Gramophone कंपनीला देण्यात आला होता. बँक ऑफ बडोदाने हाही चेक अर्थातच परत पाठवला होता. या 270 रुपयाच्या चेकचा प्रकार समजता सेठीने तिथेही दिल्ली टायर्स कंपनीसारखा काही प्रकार केला असावा असा संशय विचारेंना आला.
3 तारखेला सकाळी 11:30-12च्या सुमारास सेठी ओरिएंट दुकानात शिरला. तो पोलीस कारमधून उतरला असल्यामुळे आणि त्याच्याबरोबर गणवेशातील ड्रायव्हर असल्यामुळे सेठी कोणी पोलीस अधिकारी असावा अशी समजूत दुकान मालकाची झाली होती. आणि सेठीने आपण CID inspector आहोत अशी बतावणी करून सफाईदारपणे इंग्लिश बोलून दुकानाच्या मालकावर चांगली छाप मारली. याच दुकानातून सेठीनं ट्रान्झिस्टर घेतला आणि 270 रुपयाचा चेक दुकानदारास दिला होता. ओरिएंट कंपनीच्या मालकांकडून ही नवी माहिती विचारेंना समजली होती. बँक ऑफ बडोदातून विचारे बाहेर पडले होते आणि ते थेट इथे येऊन धडकले होते. विचारे आपल्या परीने मुंबईत या सवाई सेठीचा शोध घेत होते, परंतु त्यांना सतत वाटत होतं की सेठी हा मूळचा दिल्लीचा असावा. श्री छबारिया यांचे चेकबुक दिल्लीतून चोरीस गेले होते. शिवाय आपण त्या इस्माला दिल्लीत एक दोनदा पाहिल्याचे सुरेंद्र सिंगचा दुसरा एक नोकर विचारेंना सांगत होता. म्हणजे पहिल्या संशयाला अधिकच बळकटी आली होती. हा संशय पूर्ण पक्का झाला तो MOB कडून आवश्यक तो रिपोर्ट आल्यानंतरच. हा गुन्हा घडल्यानंतर MOBचे अधिकारी अशा प्रकारचे गुन्हे मुंबईत पूर्वी कधी घडले आहेत याचा अभ्यास करीत होते. हा त्यांचा अभ्यास चालू असताना MOBच्या अधिकाऱ्यांना अशाच पद्धतीचा एक गुन्हा 1960 साली मुंबईत घडल्याचे आढळून आले. 1960 साली लॅमिंग्टन रोडवरील एका टायरच्या दुकानात जाऊन आपण सुपरिटेंडंट क्राईम ब्रांच आणि डायरेक्टर अँटी करप्शन ब्युरो असल्याचे सांगून एका इसमानं या दुकानातून टायर घेण्याचा प्रयत्न केला असताना त्याला पकडण्यात आले होते. पुढे त्याची रवानगी तुरुंगात करण्यात आली होती. 1961 साली मात्र हा इसम तुरुंगातून बाहेर आला होता. 1960 साली हा जो गुन्हा घडला होता तो गुन्हा सुरेंद्र सिंगच्या दुकानात घडलेल्या गुन्ह्याबरोबर तंतोतंत जुळत होता. दोन्ही गुन्ह्यांचे स्थळ लॅमिंग्टन रोड होते, खरेदी टायर्सचीच होती. फक्त 1960 साली सुपरिटेंडंट क्राईम ब्रांच आणि डायरेक्टर अँटी करप्शन ब्युरो हा हुद्दा घेण्यात आला होता, तर या नव्या गुन्ह्यावेळी CID इन्स्पेक्टरचा हुद्दा घेण्यात आला होता. आणि सगळ्यात आश्चर्याची आणि गमतीची गोष्ट ही होती की या दोन्ही गुन्ह्याच्या वेळी मात्र नाव देण्यात आले होते ML Sethi. 1960 साली ज्याने हा गुन्हा केला होता त्याच ML सेठीनं हा नवाही गुन्हा केला होता. याबद्दल MOB अधिकाऱ्यांच्या मनात कोणती शंका राहिली नव्हती आणि त्यांनी हा ML उर्फ मोहन सेठी याचा पूर्ण अहवाल त्याच्या फोटोसहित विचारांकडे पाठवला. सेठीचा फोटो पोलीस रेकॉर्डवर असूनही सुरेंद्र सिंग, केशव, सीताराम, यशवंत आणि गणपत त्यांना ओळखू शकले नाहीत ही खरोखर दुर्दैवाची गोष्ट होती. याबरोबर आणखी दुर्दैवाची गोष्ट होती की सेठी जरी रेकॉर्डवर होता तरी त्याचा पत्ता खात्रीलायक नव्हता. आपण दिल्लीत फुटपाथवरती राहतो असे त्याने 1960 साली जेव्हा तो पकडला गेला तेव्हा पोलिसांना सांगितले होते. त्यामुळे सेठी हा दिल्लीतलाच असावा याबद्दल विचारेंची पूर्ण खात्री झाली. सेठी दिल्लीतच असावा याची खात्री होताच विचारेंनी दिल्ली CIDना एक सविस्तर पत्र पाठवून या सेठी संबंधी दिल्ली CIDना आवश्यक त्या सूचना दिल्या. परंतु जो केवळ रस्त्यावर राहतो, ज्याचा काही ठाव ठिकाणा नाही, अशा इसमास शोधून काढणं पोलिसांना बरंच जड जात असतं. शिवाय सेठी हा गुन्हा करून दिल्लीलाच गेला असेल असं ठामपणे सांगता येत नव्हतं.
मुंबईत आणि मुंबईबाहेर सेठीचा बराच शोध घेऊनही सेठी विचारांच्या हाती काय सापडला नाही. असे दिवसांमागून दिवस व महिन्यांमागून महिने गेले, पण तो सेठीचा शोध लागला नाही. परंतु आज ना उद्या सेठी आपल्या हाती सापडेल याची खात्री विचारेंना वाटत होती. पुढे 5 महिन्यांनी दिनांक 21 जुलै 1964 रोजी सकाळी 11च्या सुमारास बॉम्बे सेंट्रल रेल्वे पोलिसांनी जनरल ब्रांच CID येथे विचारेंना फोन करून सेठीला त्यांनी पकडल्याची बातमी दिली आणि त्यांना ताबडतोब बॉम्बे सेंट्रलला बोलवले. रेल्वे पोलिसांचा फोन येताच विचारे चकित झाले आणि त्यांनी ही बातमी बलसारांना सांगितली. विचाऱ्यांचे बोलणे ऐकताच बलसारा विचारेंसह तातडीने बॉम्बे सेंट्रलला निघाले. रेल्वे पोलिसांनी पकडलेला इसम सेठीच आहे याची खात्री करून घेण्यासाठी त्यांनी MT सेक्शनमध्ये फोन करून ड्रायव्हर यशवंत यास बॉम्बे सेंट्रल रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये येण्यास सांगितले. आता प्रश्न असा उपस्थित होतो की सेठीला रेल्वे पोलिसांनी कसे आणि कोणत्या संदर्भात पकडले? Superintendent crime branch, director anti corruption bureau आणि CID inspector अशी रूपं घेणाऱ्या या बहुरूपी सेठीने एक नवच आणि दरारा निर्माण करणारं रूप धारण केलं होतं, ते म्हणजे chief vigilance officer western railway. मुंबईत येण्यापूर्वी या सेठीनं केवळ टेलिफोनवरून लुधियाना रेल्वे पोलीस स्टेशनच्या चीफ क्लार्कला सांगितलं होतं की दिल्ली ते मुंबई आणि मुंबई ते दिल्ली अशा पहिल्या वर्गाच्या 2 जागा राखून ठेवा. मी 14 तारखेस मुंबईला खास चेकिंगसाठी जाणार असून 20 तारखेला तिथून परत येणार आहे. आपल्याला साक्षात व्हिजिलन्स ऑफिसर यांचाच फोन आल्याचं पाहून क्लार्क घामाघूम झाला होता. त्यानं अत्यंत तत्परतेने पहिल्या वर्गाची 2 सीट सेठीसाठी राखून ठेवली आणि मुंबई ते दिल्ली अशी एक जागा 20 तारखेला राखून ठेवा असा वायरलेस संदेश बॉम्बे सेंट्रलच्या रेल्वे अधिकाऱ्यांना पाठवला. या संदेशामुळे बॉम्बे सेंट्रलचे रेल्वे अधिकारी समजले की कोणीतरी मोठे अधिकारी खास चेकिंगला येत आहे. या संदेशमुळे तर रेल्वे अधिकाऱ्यांच्या जीवात जीव राहिला नाही. चीफ व्हिजिलन्स ऑफिसर हा हुद्दाच असा होता की तिथे भल्या भल्या अधिकाऱ्यांच्या छातीत कळ येते. या रेल्वे अधिकाऱ्यांची लगेच धावपळ सुरू झाली आणि जो तो अधिकारी आपले रेकॉर्ड ठाकठीक करू लागला. एवढंच नव्हे तर ज्या दिवशी सेठी मुंबईत येणार होता त्या दिवशी तर बॉम्बे सेंट्रल रेल्वे स्टेशन आरशासारखं स्वच्छ ठेवण्यात आलं होतं. प्लॅटफॉर्मवरची अनाथ मुलं त्या दिवशी हाकलून देण्यात आली होती आणि सर्वत्र प्रसन्न वातावरण निर्माण करण्यात आलं होतं. सेठी ज्या गाडीनं येणार होता त्या दिवशी त्याच्या गाडीची वाट पाहत बरेच रेल्वे अधिकारी प्लॅटफॉर्मवर उभे होते. सेठीची गाडी प्लॅटफॉर्मवर आली तेव्हा एका अधिकाऱ्यानं चटकन धावत्या गाडीचा फर्स्ट क्लासला डबा पकडला आणि सेठीची केबिनमध्ये शिरून त्याला सॅल्यूट ठोकला. त्या क्षणापासून सेठी बॉम्बे सेंट्रल रेल्वे स्टेशनमध्ये बादशासारखा राहू लागला. त्यानं आपला मुक्काम फर्स्ट क्लास वेटिंग रूममध्ये ठोकला होता आणि त्याच्या खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था रेल्वे अधिकाऱ्यांनी ठेवली होती. आपल्या या वास्तव्यात सेठीनं रेल्वेच्या कामाची नीट पाहणी करून घेतली. निरनिराळ्या अधिकाऱ्यांना निरनिराळे प्रश्न विचारले. काहींना त्यांना गुड रिमार्क दिले आणि काहींना सणसणीत दम भरला. सस्पेंड करीन वगैरे अशी धमकी त्यांनी काही अधिकाऱ्यांना दिली.
जवळजवळ सेठी बॉम्बे सेंट्रल रेल्वे अधिकाऱ्यांचा पाहुणा होता. 6 दिवसात मनमुरादपणे चैन करून सेठी 20 तारखेला दिल्लीत जाण्यास निघाला. परंतु काय असेल ते असो, पण अनवर नावाच्या एका तिकीट तपासणीस या सेठीचा काहीसा संशय आला आणि हा इसम व्हिजिलन्स ऑफिसर नसावा असं त्याला वाटू लागलं. सेठी जेव्हा फर्स्ट क्लास डब्यात जाऊन बसला तेव्हा त्यानं आपला संशय chief ticket checker Shri Ratan Shah यांना बोलून दाखवला. परंतु रतन शाह काही बोलले नाहीत. ते अनवरला एवढंच म्हणाले की गाडी सुरू झाली म्हणजे आपण त्यांचं तिकीट चेक करूया. प्लॅटफॉर्मवर उभी असलेली सेठीची गाडी जेव्हा सुटली तेव्हा रतन शाह आणि अनवर यांनी चालत्या गाडीत पटकन उड्या मारल्या आणि सेठीच्या शेजारचाच डबा त्यांनी पकडला. त्या डब्यातून हे दोघेही सेठीच्या डब्यात आले आणि त्यांनी सेठीच्या केबिनचे दरवाजे ठोठावले. परंतु आपल्या केबिनच्या दरवाजाला सेठीनं आतून कडी लावल्यामुळे दार उघडले नाही आणि सेठीही आतून दार उघडायला तयार नव्हता. दादर स्टेशन जेव्हा मागे गेले तेव्हा सेठीनं दरवाजा उघडला आणि तो रागारागाने रतनशाहकडे बघू लागला. परंतु रतनशाहनं अत्यंत शांतपणे सेठीकडे तिकिटाची मागणी केली. पण मी व्हिजिलन्स ऑफिसर आहे, तू मला काय समजतोस वगैरे असा दम सेठीनं रतनशाहला दिला. परंतु रतनशाह आपला हेका सोडायला तयार नव्हते. आपण जर व्हिजिलन्स ऑफिसर असाल तर कृपा करून मला आपलं ओळखपत्र दाखवा असं त्यांनी आग्रह धरला. परंतु मी माझे कार्ड दिल्लीला विसरलोय असं सेठीनं उत्तर दिलं. चालत्या गाडीत या दोघांचं चांगलं भांडण जुंपलं होतं. सेठी आणि रतनशाह दोघांपैकी कोणी माघार घेण्यास तयार नव्हते. हे दोघे चांगलेच हमरी तुमरीवर आले होते. जवळजवळ 1.25 तास भांडण चालू होतं. त्यांचं एक भांडण थांबलं ते विरार स्टेशनवर जेव्हा गाडी थांबली आणि अनवरनं जेव्हा 2 रेल्वे पोलीस डब्यात आणले तेव्हा. रतनशाहच्या सांगण्यावरून अनवरनं रेल्वे पोलीस डब्यात आणले होते. या पोलिसांच्या मदतीने रतनशाहने सेठीला खाली उतरवले आणि विरार रेल्वे पोलीस चौकीत आणले. इथेही सेठीनं बराच आरडाओरडा केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. उलट त्याची आणखी चौकशी करण्यासाठी सेठीला पालघर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये आणले. पालघर रेल्वे पोलिसांनी रतनशाहचं सर्व बोलणं ऐकल्यावर लगेच फोनवरून बॉम्बे सेंट्रल रेल्वे पोलीस स्टेशनबरोबर संपर्क साधला. पालघर पोलिसांनी फोनवर ML Sethi हे नाव घेताच बॉम्बे सेंट्रल रेल्वे पोलिसांनी लगेच आपला रेकॉर्ड चाळून बघितला तेव्हा फेब्रुवारी महिन्यात विचारेंनी दिलेली लेखी सूचना त्यांना आढळली आणि हाच तो ML Sethi याची खात्री बॉम्बे सेंट्रल रेल्वे पोलिसांना झाली आणि त्यांनी सेठीला बॉम्बे सेंट्रल रेल्वे स्टेशनवर पाठवण्याची पालघर पोलिसांना कळवले. आता सेठी समजून चुकला की आपण अडकलो, आता आपली सुटका नाही. पालघर पोलिसांनी सेठीला बेड्या घातल्या आणि त्याला रतनशाहबरोबर बॉम्बे सेंट्रलला पाठवून दिले. रतनशाह त्याच रात्री सेठीला बरोबर घेऊन बॉम्बे सेंट्रलला आला आणि आणखीन काही वेळातच आपला व्हिजिलन्स ऑफिसर खोटा निघाला ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि तिथे सर्वांनाच आश्चर्याचा मोठा धक्का बसला. पण आता असे धक्के बसून काय उपयोग होणार होता?
बॉम्बे सेंट्रल पोलिसांनी सेठीला ताब्यात घेतले आणि व्हिजिलन्स ऑफिसर असल्याची बतावणी करून रेल्वेने फुकट प्रवास केल्याबद्दल त्याच्यावर आरोप ठेवला. परंतु या आरोपाचं सेठीला काही वाटलं नाही. त्याची कल्पना अशी होती की फार तर आपल्याला 15 दिवसाची शिक्षा होईल. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा बलसारा आणि विचारे सेठीसमोर उभे राहिले तेव्हा सेठी पुरा हरतरला आणि आपली आता धडकत नाही याची त्याला खात्री झाली. बलसारा आणि विचारे बॉम्बे सेंट्रल रेल्वे स्टेशनात पोहोचताच त्यांच्या पाठोपाठ यशवंत ड्रायव्हरही तिथे येऊन पोहोचला आणि त्याने ताबडतोब सेठीला ओळखले. आपल्याला हवा असलेला सेठी हाच आहे याची खात्री पटताच बलसारा आणि विचारे सेठीला बरोबर घेऊन CID ऑफिसात आले आणि पुढील चौकशी सुरू केली. सेठी CIDच्या हाती सापडताच अनेक गोष्टी स्पष्ट झाल्या. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी केलेले फोन. सेठीनं पहिला फोन बॉम्बे सेंट्रल स्टेशनातूनच MT सेक्शनला केला होता. त्यानंतर तो जेव्हा पोलीस गाडीने फिरू लागला तेव्हा तो प्रथम CID ऑफिसात आला होता. परंतु त्यावेळी त्यानं आपलं डोकं वापरलं होतं. आपण कमिशनर साहेबांना भेटून येतो असं यशवंतला सांगून तो कमिशनर ऑफिसच्या बिल्डिंगमध्ये मागच्या बाजूने शिरला आणि पुढच्या बाजूने बाहेर पडून तो रस्त्यावर आला. बाहेर रस्त्यावर इकडे तिकडे भटकून तो पुन्हा गाडीपाशी आला आणि इथूनच तो सचिवालयात गेला. सचिवालयातूनच त्यानं दिल्ली टायर्स कंपनीला फोन केला होता आणि टायर्सचे कोटेशन त्यानं फॉकलंड रोड पोलीस चौकीत मागवले होते. सचिवालयातून सेठी या चौकीवर आला आणि आपण खरोखर पोलीस अधिकारी आहोत हे भासवण्यासाठी त्याने या चौकीतून विनाकारण खोटे फोन केले होते. इथून सेठी दादरला गेला. दादरला ट्रान्झिस्टरची खरेदी आटपून तो पुन्हा फॉकलंड रोड चौकीत आला. तोपर्यंत तिथे कोटेशन आले होते. हे कोटेशन हाती पडताच सेठीला पुन्हा दिल्ली टायर्स कंपनीत फोन करायचा होता. हा फोन करण्यासाठी तो चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट कोर्टात आला. या कोर्टाच्या पहिल्या मजल्यावर असलेल्या पब्लिक टेलिफोनमधून त्यानं पुन्हा दिल्ली टायर्स कंपनीत फोन केला. फोन्सचा हा प्रकार जाणून घेतल्यावर विचारे एका महत्त्वाच्या बाबीकडे वळले. ही बाब म्हणजे पळून नेलेले टायर्स कुठे आहेत आणि ओरिएंट कंपनीतून घेतलेला ट्रान्झिस्टर रेडिओ कुठे. संध्याकाळी फॉकलंड रोड पोलीस चौकीतून घोडागाडीत घातल्यानंतर आपण VP road police स्टेशनमध्ये जात आहोत असं केशव हवालदारास सांगून सेठी थेट महमद अली रोडवर आला आणि त्यानं इथं असलेल्या नॉर्दर्न इंडिया ट्रान्सपोर्ट कंपनीत हे सर्व टायर्स उतरवून याच कंपनीबरोबर त्यानं हे टायर्स जालंधरला पाठवले होते. मुंबईतून टायर्स जालंधरला रवाना केल्यावर सेठीनं मुंबई सोडली आणि तो जालंधरला येऊन धडकला. इथंच त्याने हे सर्व टायर्स निरनिराळ्या ठिकाणी विकले होते. या टायर्सचे त्याला जे पैसे मिळाले होते त्या पैशातील 2000 रुपये त्याने अमृतसरच्या एका पोस्टात ठेवले होते. नंतर आराम करण्यासाठी तो काश्मीरला गेला होता. अर्थात काश्मीरलाही सेठी पहलगाम रेल्वे स्टेशनमधील फर्स्ट क्लास वेटिंग रूममध्ये व्हिजिलन्स ऑफिसर म्हणून राहिला होता.
आता प्रश्न असा होता की छाबरिया यांचे चेकबुक सेठीकडे आले कसे? छाबरिया दिल्लीला गेले होते त्यावेळी रेल्वे वेटिंग रूममध्ये सेठीनंच त्याच्या सुटकेसची चोरी केली होती आणि या चेकबुकचा उपयोग त्यानं पुढे केला होता. जवळजवळ 6 महिने सेठीने हे चेकबुक जपून ठेवले होते. आता विचारेंसमोर एक महत्त्वाचे काम होते, ते म्हणजे सर्व टायर्स परत मिळवणे. विचारे त्याच रात्री आपल्या 3 सहाय्यक शिपायांसह सेठीला बरोबर घेऊन जालंधरला जाण्यास निघाले आणि त्याच रात्री त्यांनी VT स्टेशनमधून सुटणारी पठाणकोट एक्सप्रेस पकडली. इथपर्यंत आपण या अफलातून बहुरूपीचा परिचय करून घेतल्यानंतर सकृतदर्शनी आपली अशी कल्पना होईल की ही कहाणी इथेच संपते, परंतु या कहाणीचं मध्यंतर तेवढं झालं आहे. आता बहुरूपी सेठीचं धक्कादायक अंतिम पर्व इथून पुढे सुरू होत आहे.